तुम्हाला मी निधीची कमतरता पडू देणार नाही. काही कारणाने या ठिकाणी निवडणूक एका साईडला गेली आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या हरल्या, पण तरी देखील बबनराव थांबले नाहीत. बबनरावांनी सांगितलं, ठीक आहे, जरी आता आमची पत्नी किंवा भाजपचा उमेदवार निवडून आला नसेल तरी देखील हे शहर माझं आहे आणि म्हणून तुम्ही जो शब्द दिलाय तो शब्द तुम्ही पूर्ण करा. आणि बबनरावांनी 500 कोटीच्या ऐवजी 700 कोटी रुपये या शहराकरता माझ्याकडनं दिले. आज आपण बघा, एक एक काम जे शहरामध्ये झालेलं आहे आपण सगळे बघू शकतो. आज सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते झालेले आहेत अतिशय चांगल्या पद्धतीचे रस्ते आहेत. ज्या इमारती झाल्या आहेत त्या अतिशय सुंदर आहे. मग कोर्टाची असो, ती आपल्या स्थानिक प्रशासनाची इमारत असो, ती हॉस्टेलची इमारत असो, वेगवेगळ्या ज्या इमारती झाल्या आहेत अतिशय चांगल्या. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी रावसाहेब पाटील पण हे मान्य करतील की जे सभागृह तुम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे ते संभाजीनगरपेक्षा देखील चांगलं सभागृह हे आज परतूरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या विकास कामांमुळे एक शहराचा चेहरा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. बघा, शेवटी आपण गेले 10 वर्ष जो प्रयत्न करतोय तो हाच आहे, कारण या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर सातत्याने या देशाच्या विकासाची दिशा ठरवताना त्या त्या सरकारने एक निर्णय केला की भारत गावामध्ये राहतो, त्यामुळे आपण गावावर जास्ती भर दिला पाहिजे. ते योग्यही होतं. गावांचा विकास म्हणजे भारताचा विकास ही समज अतिशय योग्य होता. पण त्याचवेळी त्या सरकारांनी हे कधीच लक्षात घेतलं नाही की शहरामध्येही लोक राहतात, शहरं वाढतायत आणि विशेषतः अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक शहराकडे जातील आणि म्हणून शहराचंही नियोजन केलं पाहिजे, हा विचारच कधी सरकारच्या मनात आला नाही. परिणाम असा झाला की 50 वर्षामध्ये लोक गावातनं शहरामध्ये आले, पण शहराचं नियोजन नसल्यामुळे त्यांना राहायला जागा नव्हती, पिण्याचं पाणी नव्हतं, मग अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, ज्याला जसं मिळेल तशा जागेवर तो त्या ठिकाणी बसला. पिण्याचं पाणी नसल्यामुळे मग त्या ठिकाणी पाण्याची समस्या निर्माण झाली. इतके लोक आले तर घनकचऱ्याची समस्या निर्माण झाली, सांडपाण्याची समस्या निर्माण झाली, नाल्या काढल्या, मग नाल्यातनं मैला व्हायला लागला, त्यातनं मच्छर, रोगराई ही शहरांमध्ये तयार व्हायला लागली. एक प्रकारे शहरं अतिशय बकाल झाली. पण 2014 साली.